आजच इलं होय? हा हा. बाकी ह्या काय हा? हळद गावठी.
उकडी तांदूळ, सुरई तांदूळ.
ह्या काय काका, ह्या काय?
ही आपली गावठी घरगुती अंडी हा.
ही घरगुती.
आणि काय काय हा?
तांदूळ.
ही अळूवड्याची पानं.
तर मंडळी, हे आहे पोस्ट ऑफिस आणि त्याच्यासमोर आहे जिजामाता चौक आणि 2 ते 1 मिनिटाच्या अंतरावरती गावठी बाजारपेठ आहे. फक्त रविवारचा भरतो, सकाळी 8 ते दुपारी 2 वाजेपर्यंत.
चला मंडळी, आता मी येईल कुडाळच्या गावठी बाजारपेठ. सकाळचे बरोबर 9 वाजले आणि ह्यो बाजारपेठ 8 वाजता भरता. तर गोल बाजारपेठ हा. तर इकडून जर तुम्ही इलात ना तर ह्या साईडने बाहेर येतले. आणि आता श्रावण हा, तर श्रावणातले ह्यो बाजारपेठ भरलेला. तर ह्या बाजारपेठेत कुडाळचे जे आजूबाजूचे गावातले लोक असतात ना, शेतकरी असतात, ते आपलो घामाचो कष्टाचो माल येऊन इकडे येऊन विकतात रोज रविवारचे. तर एकदम स्वस्त पण भेटता बाहेरच्या किमतीपेक्षा आणि एकदम गावठी पण असा. तर तुम्ही पण कधी जर इलात ना तर नक्की या थंयसर.
करंगुटकर,
अरे मरे, काय बोलणार, आवळे चांगले प्रकृती.
आता बोला ना काहीतरी. कधी आणला ते?
गावठी आंगळो आवळे.
ह्या काय हा?
याचे कडधान्य आहे.
वा.
उडीद, कुळीत, वालीचे घर, चवळे.
कशा आवळे कशा?
आवळे 30 रुपये पाव, 50 रुपये अर्धा.
ना मग बरी आहे. गावठी आवडे काय आहेत का?
हा, वात पिंत लोणचं करून खायचं.
औषध. हा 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 हा.
कुठच्या कामाने म्हणून गावठी अंडी. ही आपली गावठी घरगुती अंडी हा.
ती घरगुती अंडी काय?
गावठी कोंबड्याची हो.
आणि ह्या काय, ह्या काय?
ही भाजीची कळी, हे डब्या संरक्षणसाठी.
ओके, ह्या सर्व याच्या अंड्यासाठी.
हा, अंड्यासाठी. हे भुसा वगैरे घातल्यानंतर फुटत नाही.
भुसवा
हा,
हे भुशामध्ये ठेवायचं लागतं.
याच्या आत टाकूचे पडता काही.
हा, म्हणजे फुटणार नाही गाडीवर आणलं असं आहे.
कुठाची नाही म्हणा.
का तुमचं गाव व्हायचं?
आम्ही बावीचे करमुटकर बाबा मुलं.
हा, वाव बरोबर.
हा,
करंगुटकर
सगळ्या कडधान्य आमच्या उपलब्ध आहे.
ओके, सगळा
वालीचे घर, उडीद, कुळीत, चवळी, नाचणे.
तुम्ही फक्त हयच असतात की अजून कुठे असतात बाजारात?
ते बुधवारच्या तिकडे असते कुडाळ बाजारपेठेत पडते.
काय बोलता?
मग दुसरं पण आहे इलेक्ट्रिक.
हा हा.
काय ह्या आणि ह्या तांदळाचा काय फरक काय आहे ह्या दोन तांदळात?
फरक म्हणजे तुकडो हा तो लगेच पेस्ट शिजणार वाल्याचो, त्यात टाइम लागता, गॅस वाया वाया होत नाही.
ह्यो
ह्यो खयचो वाल्याचो?
ह्यो वालायचो,
वाल्याचो तुकडो तो पण वाल्याचो. हे उडीद,
ह्यो शेती केलं तो मागे.
हा.
हा, हे फजाव, आमटी, उसळ, भाजी.
हे सगळं तुमच्या शेतात हे करतात काय?
होय होय, स्वतः पिकवतो आम्ही.
ह्या काय उडीद.
ते उडीद.
ठीक आहे. अरे तुम्ही पण असात. ठीक आहे बघ. काय ठेवला नारळ?
हो, नारळ आहोत, भोपळे आहोत, हे चौशी दोडकी आहोत.
वा.
कशी नारळ काका?
नारळ 40.
40 आणि हो?
40. हा.
40 आणि हो काय?
हे 35, हे 40.
40. आणि ह्या भोपळो कसो?
30चे दोन, 15 15 रुपये.
येतो येतो.
येतो येतो, जाऊन येतो, फिरायला येतो पूर्ण बाजार पहिलो आधी. तर मंडळी, बाजार भरलेलो असा. गावठी बाजारात आम्ही आज इलो असो. तर बघा, गर्दी तर असा. सगळ्या प्रकारची तुमका गावठी भाजी तुमका दिसतले. केळी पण असा ती बघा.
तर 9च वाजले म्हणून गर्दी थोडीशी कमी हा. तर आता जसे जसे 10-11 वाजतले असं गर्दी पूर्ण जातली आणि ह्यो जो सगळो माल हा ना ह्यो शेतकऱ्यांचो, हो सगळो विकलो जाता. आता चतुर्थी जवळ येयली हा म्हणून पूर्ण आता थोड्या वेळात गर्दी बघा हळूहळू.
काही काय कोंबो कसो तो? सोडू नको, पळान जायत.
बरं अरे अशी
गावठी नाही वाटतं, काय माहित.
गावठी आहे का खूप?
तुका प्युअर होय तर ह्यो मिळतो 900 रुपये प्युअर होतो.
घे घे ठेव.
हा हा, प्युअर आयो.
हा बघ प्युअर. हा प्युअर
होय.
कितके कितके? 900.
900 रुपये अच्छा दिले.
हा ना,
प्युअर गावठी आहे,
नाही
राव ना.
प्युअर गावठी आहे. आणि हे घरात बाळगलंच ना मस्त प्युअर गावठी विशेष कोणाकडे मिळणार नाही.
नाही बारीक. किती किलोचा आगी तो?
हा मी 900 रुपये बाजारात देत आहे, पण आज मी हे आजच्यान दिलं, आजच्यान दिलं, आजच्यान.
किती किलोचा? नाही नाही, किती किलोचा? बरं असं पण बरं आहे.
दोनच चवले हो,
दोनच होले.
दोनच राहिले बघ कसले असत ते बघ.
किती किलोचा आगी तो?
आता 1.25 किलोचा.
आराडतात आराडतात आता ते.
होय हो, आराध्य आराध्य हे आराध्य कोणी दिला
हा हा हा, बरोबर.
मोन्या नाही पावशी
पावशी
पावशीची मिटक्याची वाडी मग
नाही नाही आम पावशे आहे रे
हायवे.
हायवे.
हा हा,
तुम्ही दिले दिला बावीचे बाबा मुली.
आम्ही बावीचे. हो, बाबा मोळी.
प्रत्येक बाजारात असता तुम्ही?
हा बुधवार असतंय, मी इकडे नसतंय, आजच दिलं
प्रत्येक बाजारात असता तुम्ही? बुधवार.
आजच येईल हय.
इकडे काय नाही, मी बुधवार
हा हा, बुधवार खंय बसतो?
वटवणे करायचं वटवणे
ऑटो टनाक त्या टनाक बाजारात.
बाजारात पुस्तकाचा दुकान
मोबाईल शॉप या बाजूक ती काय.
पाटणकर वटवणेकर
हा हा.
ये.
तर मंडळी हे बघा कणकीचे कोंब ठेवलेले असत, परत आगळ, परत चिचेव, तर सगळा हयसर स्वस्त आणि मस्त भावात भेटतला.
हो 5.
तसंच बघूक गेलं तर गावठी तवशी, वाली, केळी, अळू परत हयसर सगळा भेटतला. हयसर बघा, जर हयसर बघा अळूवडी करूच्या तर अळूची पाना पण हत, ही तुम्ही घेऊन जाऊन अळूवडी पण करू शकतात, एकदम गावठी. आणि
पेव
तर मंडळी ह्यो पेव म्हणतो का बघा, गावठी पेव आणि आपला गावठी अळू असा. आकी ह्या काय हा?
आगळ
हळद गावठी. तर मंडळी बघा ही गावठी हळद हा. आणि काय काय हा?
तांदूळ,
आगळ
आगळ,
आगळ हा.
कुठले कसं वागी हो?
हे बघा मंडळी कसं आगळ?
आगळ 250 रुपये.
250 रुपये.
250 रुपये. आणि ह्या काय हा? तेल, खोबरेल तेल.
तेल खोबरेल.
खोबरेल तेल. बाकी ह्या काय
हे शिरोळे
हे बघ शिरवाय रस कसं यो
मोदक 50 रुपये.
मोदक
खातले रे
हवं तर घे,
देऊ हो दे.
आता खातले
गावणे पण होते बघा
काकी माझ्याकडे हे नाही, सुट्टे पैसे नाही माझ्याकडे.
किती
नाही माझ्याकडे या गुगल पे.
काय राहतं करतो
हा
त्यांच्याकडे असताना ना कोणाकडे.
50 दोन
तर मंडळी हे बघा गावठी दोंडास 50 किती? दोन.
दोन दोन पाकिटा.
50 दोन पॅकेट असत.
आणि बघ हे डोसे मा
आणि डोसे आहेत बाजू. हे बघ नील फणस. तर आता आम्ही शिरवाळे घेतले ते बघा काकीकडनं.
50 ना
ह्यो कडी बघतो.
हो कधी
हा हा, तुमका जर हवा असत गावठी काय खावचा असत तर काकीकडे यावा. सुरुवातीकच इलात काय बघा, काकी गावतली तुमका बाजूकच, डाव्या बाजूक.
130 रुपये पाव किलो हा का ह्यो?
पाव किलो. आणि ह्यो कसलो मसालो हा?
नाही नाही, ह्यो पाव किलो. आणि 1 किलो कसं?
वडापाव टाकतो काय?
1 किलो कसं? 500 रुपये.
500 रुपये.
गावठी तुम्ही करतात काय?
हो, सगळा घरगुतीचा.
हा हा,
500 रुपये बरं आहे रे, 500 रुपये ना.
एकदा टेस्ट करून बघलं कसा मस्त लो.
हम्म.
स्पेशल मसाला वापरून बघ.
ह्या काय हा?
आणि ताजं ताज मसाले आप्पे आप्पे.
आप्पे.
घ्या काय? हा गुळवे
गुळी गुळवेल कशासाठी ती?
कशासाठी? शुगर. किती रुपये?
तर मंडळी बरी हा.
बरी आहे ना.
कशी करूची, कशी करूची?
काय करू काय माहिती आहे, ह्याचे तुकडे मारायचे संध्याकाळी आणि पाण्यात उकळत टाकायचे आणि सकाळी उठल्यावर घ्यायचे.
हा त्याचं पाणी प्यायचं का?
पाणी प्यायचा, पाणी प्यायचा. जरा एका एक ते दांडको मारलो का ना धोंडो.
म्हणजे या
घेत राहायचं.
एक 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 पुरी खायची का?
पुरी ना, पुरी ना, एक दोन गाठी टाकायचे.
थोडीशी.
पाण्यात टाकायचे आणि तो पाणी प्यायचा.
उकळायचा पाण्याचा.
आणि ह्या कसा की?
10 रुपये.
एक.
एक हो.
काय आहेत ते?
आंबे आहेत खारातले.
खारातले आंबे.
हा.
आणि ह्या ह्या
ही याची मोठी ते हे आहे भाजीसाठी.
भाजी आहे, ठीक आहे.
ह्याची भाजी करतात.
ही हळदीची पानं.
ह्या घेते रे.
हा.
हा, एक तांब्या पाणी ठेवून जरा अर्धा तांब्या पाणी करायचं आणि सकाळी.
सुटे पैसे आहेत काय?
ते
10 रुपये. आणि काय?
ना मुंबई आवचा नंतर आवचा, नाही तर परत घेऊन आता राहिला तर.
काय नाही का जात.
हा.
काय नाही.
आठवड्याभर काय नाही होता.
काय नाही, काय नाही होत.
ह्या काय?
हे ह्या असा तो पेव असा तो.
पेव, पेव.
काय करतो याचा?
भाजी करतात.
भाजी.
लाल भाजी सारखी भाजी करायची, डाळ बिळ घालून.
किती रुपये ते?
10 रुपये.
ह्या काय तेल काय गावठी?
हा, गावठी तेलचा.
आणि ह्या?
याचा दही आहे, टाकायचा.
ताक हा?
टाकायचे.
टिकता किती दिवस?
रवतला फ्रीज आहे तुमचा?
फ्रीज आहे.
फ्रीज आहे तर आठवडाभर राहणार.
होय काय? काय आहे?
दही रे.
दही, दही.
टाकायचं ताक. हे चवळ्याचा पाला आहे, 20 रुपये.
चवळ्याचं पालो हे भेटणार नाही आता सध्या.
हा.
काकी, ह्या कसा?
या 150 रुपये खोबऱ्यासारखी आहे ते.
काय की?
करल्याचं लोणचं.
करल्याचा.
काय?
या कुठचा लोणचा?
लिंबाचं.
आणि या?
कारल्याचं.
या कसा?
त्या 100 आणि ते 200, ते मोठे आहे.
हा हा.
काकी, हो कसो?
हे मसाला 150 रुपये.
तुम्ही घरात बनवला?
मसाला.
घरात बनवला? घरात बनवला तुम्ही?
हो,
पीठ वगैरे पाहिजे काय?
काय काय?
हा हा.
पीठ, मोदक पीठ वगैरे.
हे घ्या, मग पाहिजे ते.
मोदक पीठ आहे, घावणे पीठ आहे, कुडीत पिठी आहे.
ताक पाहिजे.
वड्याचं पीठ आहे, नाचणी पीठ आहे.
30 रुपये.
कसलं पाहिजे?
बटन एवढे आहे बघा.
हा, हा.
पिठा कसली पाहिजेत काय?
पाहिजे तर घ्या.
पीठ आहे सगळ्या प्रकारचे, वड्याचं पीठ आहे, घावणे पीठ आहे.
कशी आहे काही?
तर मंडळी बघा, तुमका पीठ जर हवे असत कुठचा काकीकडे यावा.
कशी सगळी?
पीठ आहे बघा, सगळ्या प्रकारची तुमका पीठ गावतली. मोदकाचा हे बघा, हे घावण्याचा पीठ हा. तुमका काय घराकडेन टेन्शन नाही, इला तसून घेतलात गार्डन तुमका नुसता करूचा डायरेक्ट जाऊन. वड्याचा पीठ हा.
ऑर्डर घेतात तुम्ही? ऑर्डर?
ऑर्डर पण घेतात.
घेतो, पण कोण उगीच सांगतात आणि जातात लोक सगळे.
नाही, पैसे घेऊन दिले तर घेतलात ना.
पैसे दिले तर.
हो, हा, दे ना, घेऊ ना.
पाठवून द्या ना. पण तसं कसं आधी सांगायला पाहिजे नको.
नाही, आधी सांगतो.
आधी आधी सांगतो.
पैसे दिल्यानंतर येतलच माणूस नेऊ.
जास्त याची ऑर्डर जास्त याची.
हो, आहे आमचे, देतो आम्ही.
तुम्ही करतात नाही?
हे स्वतः बनवलं मी.
घरगुती हा.
घरगुती आहे, त्यांना आम्ही वर हे मारत नाही.
हा.
त्याच्या वर मार.
ही अळूवड्याची पाना.
हो, घे रे, घे, घे पटकन.
आणि ह्या ही कसली? ही पण तीच काय अळूवड्याची?
हो.
हा हा.
तर मंडळी आता पाऊस इलो बघा, आम्ही इलो बाजारात आणि पावसान सुरुवात केली हा बारीक बारीक.
वड्याचं लग्नाला कोळीत किती लागणार, काय लागणार, तर अगोदर सांगून ठेवायचं. हा, सगळ्या प्रकारचं डांगर पीठ, कुळीत पीठ, घावणे पीठ, मुगाचं सगळं चांगलं आहे आमच्या जवळ.
मसाले पण बनवून देऊ शकतो आम्ही. मसाले पण देतो.
हा हो,
पीठ कसा आता या?
हे 100-100 रुपये.
100-100 रुपये.
100.
तुम्ही घेणार त्यावेळी आम्ही दर लावणार ना.
नाही नाही, आमच्या दराने आम्ही तुम्हाला देणार, मग तुम्ही काय तुमचा काय
हो
बरोबर बरोबर.
दर तुम्ही लावू शकता.
बरोबर.
तुमचं काय तर तुम्ही लावा मग.
तर मंडळी हे बघा नीलफणस, ह्याची कापा केली जातात. ह्याची भाजी पण करतात का?
हो, भाजी बनव.
भाजी पण बनवतात. तर सध्या महाग आहे बाजारामध्ये बघा, 100 रुपयाची किंमत आहे सध्या बाजारात. 100, 150, 200 अशी किंमत आहे. तुमका जर हवं असत तर तुमका गावठी बाजारात गावतलो, आपल्या रेग्युलर बाजारात पण असता बघा. कसे ते?
250 रुपये पाहिजे.
250 रुपये पायली.
हो, बघ सगळ्या अजिबात नाही काही.
साफ केलेले आहेत बरे.
हे उकडे तांदूळ फजाव.
ते कुठे जातो? हे पांढरे म्हणजे काय वेगळे आहेत का?
नाही नाही, उकडे तांदूळ
वालय तुम्ही करता ना?
हा हा,
फजा होत व्हायचं का?
गावठीवाली. ते फजाव दाखवता ते बघ फजाव.
हा, लाल फजा.
बजाव.
कसे ते?
80 रुपये शेर, 180 शेर.
शेर 180 रुपये शेर.
तर मंडळी आलेस नक्की खरेदी करा.
ते बघ पावटे, पावटे वाटतं ते. बाकी आहे का पावटे?
हो, पावते.
पावटे.
हा, तर हे असं गावठी दोडकी, तवशी, परत केळीचा बॉन्ड द्यायला. या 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 काय?
ते मुगाचे लाडू.
मुगाचे लाडू,
ओके, मुगाचे लाडू.
हा.
हे पिठाचे, तांदळाचे, कुळीत, ते कुळीत ना?
हे रव्याचे, तांदळाचे, सुपारी.
हे खायचे तांदूळ आगे वालायचे.
वालायचे. सुपारी, हे उकडे तांदूळ वालायचे.
या काय काका, या काय? सोबे
हा हा
दोडगी बघ केली गावठी माई,
हो.
तवशी बघ केली.
सांगा, वाली, कुळीत पिठी, वडापीठ, सुरई तांदूळ, उकडे तांदूळ.
काय सगळ्या भेटता का तुमच्याकडे? काय
हो, केळी, उकडे तांदूळ, सुरई तांदूळ.
आता नाही असा काय?
हा, संपलं.
आता नाही असं संपला.
हो, मेथीची भाजी, लाल भाजी, निवजे.
तुमचं गाव व्हायचं की न्यूजे.
हा, बेचवाडी.
काय भेटतं तुमच्याकडे?
आमच्याकडे शिरवाळे रस, त्याच्यानंतर उकडीचे मोदक, पुरणपोळ्या, सगळ्या प्रकारचे लाडू, चकली. आता गणपतीसाठी स्पेशल आम्ही करंजा बनवणार, पुरणाच्या करंजा, साठाच्या करंजा. 15 ऑगस्टपर्यंत असेल तर ऑर्डर ह्या नंबरवरती द्यायची. बाकी आम्ही हिंदू कॉलनीमध्ये खाद्यभ्रमंती आपला स्टॉल आहे, त्या ठिकाणी आम्ही शेवपुरी, पाणीपुरी, भेळ.
कुठे आहे स्टॉल?
हिंदू कॉलनी, निगुड करंज हॉस्पिटलच्या बाजूला, त्या ठिकाणी आम्ही शेवपुरी, पाणीपुरी, भेळ, दाबेली वगैरे आयटम देतो संध्याकाळी.
हिंदू कॉलनी. तुमचं गाव कुठलं आहे?
गाव आमचं तेंडोली, कुडाळ. सगळ्या प्रकारचे पदार्थ आम्ही बनवतो.
धन्यवाद.
तर मंडळी, इकडे बघा, खाद्य भ्रमती स्पेशल घरगुती शिरवाळे रस, परत विविध त्यांचे आयटम भेटतात. तर तुम्हाला जर पाहिजे असल्या तर नक्की खालील जे नंबरवरती कॉल करून त्यांना ऑर्डर पण तुम्ही घेता ना?
हो, ऑर्डर घेतो.
तर ऑर्डर पण तुम्ही घेऊ शकता.
रस पण त्यातच आहे.
हा, रस सेपरेट
त्याचं सेपरेट आहे.
केलेला आहे.
तर मंडळी, आज आपण बघितलं आहे रविवारचा गावठी बाजार कुडाळचा. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि कमेंट करा. चला भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.
तर आज गावठी बाजारपेठेसून कुडाळच्या शिरवाळे घेतलंय मस्त, फक्त त्याची किंमत आहे 50 रुपये. आणि त्याचबरोबर निसर्ग बघा आणि तुम्ही पण माझ्यासोबत शिरवाळे खाऊ घ्यावा.